गेल्या काही दिवसांपासून राज्यात महिलांविषयक अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत. अशा प्रकारच्या लाजिरवाण्या घटना भविष्यात होऊ नयेत यासाठी राज्यात शक्ती कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे, अशी मागणी काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या चित्रा बाथम यांनी पत्रकारांशी बोलताना केली. तसंच बदलापूर इथल्या घटनेनंतर शाळा व्यवस्थापनावर कारवाई होणं गरजेचं आहे, असंही बाथम यांनी नमूद केलं.
काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या चित्रा बाथम शुक्रवारी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर भूमिका मांडली. महिला सुरक्षाविषयक नियमांची काटेकोर अंमलबजावणी झाली तरच महिला अत्याचाराच्या घटना रोखल्या जातील. बदलापूर घटनेनंतर संबंधित शाळेच्या प्रशासनावर पोलिसांनी कारवाई करणं आवश्यक आहे, अशी मागणी चित्रा बाथम यांनी केली आहे. तसंच संपूर्ण राज्यात शक्ती कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होणं गरजेचं असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी चंदा बेलेकर, भारती पोवार, राणी खंडागळे, पद्मिनी माने, उज्ज्वला चौगले उपस्थित होत्या.